नमस्कार. वृद्धत्व म्हणजे शेवट नाही, तर एक नवी सुरुवात असते. एक हृदयस्पर्शी कथा. सुभाषराव आणि मीनाताई, पुण्यात राहणारं एक साधसं मध्यमवर्गीय संस्कारी वृद्ध जोडपं. आयुष्यभर शिक्षक म्हणून काम केलं. आपल्या दोन मुलांना चांगलं घडवण्यासाठी त्यांनी संसार उघड्यावर टाकून कष्ट घेतलं. मोठा मुलगा विशाल I T कंपनीत मोठ्या पदावर पुण्यातच. लहान मुलगा अमय परदेशात. सुभाषरावांना खात्री होती की निवृत्तीनंतर मुलांसोबत निवांत दिवस जातील. पण नियतीनं वेगळीच दिशा दाखवली. एक दिवस विशाल आपल्या पत्नीसोबत आला. काहीशी ओढाताण करून म्हणाला, बाबा, आई, घरात जागेचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही थोडे दिवस गुणाश्रय वृद्धाश्रमात राहा. चांगली सोय आहे, मी खर्च करतो. ते बोलणं ऐकून मीनाताईंच्या डोळ्यात पाणी आलं. सुभाषरावांनी डोळ्यातलं दुःख लपवत केवळ मान डोलावली. त्यांची रवानगी वृद्धाश्रमात झाली. वृद्धाश्रमातले पहिले काही दिवस अगदी निरुत्साही होते. तिथे येणाऱ्या इतर वयोवृद्धांमध्ये त्यांना फारसं मिसळावं वाटत नव्हतं. पण एक दिवस वृद्धाश्रमात एक नवीन उपक्रम सुरू झाला, संस्कार शिबिर. जवळच्या शाळेतील मुलं दर रविवारी येऊन आजी आजोबांसोबत वेळ घालवू लागली. सुभाषरावांनी शिक्षक म्हणून आपली ओळख पुन्हा मिळवली. ते मुलांना गोष्टी, गणित आणि जीवनातील धडे शिकवू लागले. मीनाताईंनी मुलांसाठी हस्तकला, शिवणकामाचे छोटेसे वर्ग सुरू केले. एक सात वर्षाचा मुलगा सिद्धार्थ दर रविवारी नियमित येत असे. पण त्या दिवशी तो शांत होता. वर्गात अचानक रडायला लागला. सुभाषराव त्याला जवळ घेत म्हणाले, काय झालं रे राजा? सिद्धार्थ म्हणाला, आई बाबा सारखे भांडतात, माझं घरी कुणी ऐकतच नाही. तुम्ही माझे आजोबा व्हा ना. सुभाषराव स्तब्ध झाले. डोळ्यात पाणी तरळलं. त्या लहानशा जीवाच्या तुटलेल्या भावनांनी त्यांचंही हरवलेलं वडीलपण पुन्हा जागं केलं. ते हसत म्हणाले, आजपासून तू माझा नातू आणि मी तुझा आजोबा. त्या दिवशीपासून सिद्धार्थ आणि सुभाषराव हे वृद्धाश्रमाचे बाबा नातवंड झाले. मीनाताईंना तो आजी म्हणू लागला. या नात्याने संपूर्ण वृद्धाश्रमात एक नवं चैतन्य भरलं.
एका रविवारची बातमी वृत्तपत्रामध्ये झळकली. गुणाश्रय वृद्धाश्रम, जिथे आजी आजोबा मुलांच्या गोड हसण्यात स्वतःचं आयुष्य पुन्हा शोधत आहेत. ही बातमी विशाल आणि अमयने वाचली. त्यांना धक्का बसला. आपण जे दान केलं ते खरं तर अपमान होतं. अमयने कबूल केलं. दोघंही वृद्धाश्रमात आले. गळ्यात पडून रडत म्हणाले, आई बाबा, आम्ही चुकलो, कृपया घरी चला. सुभाषरावांनी हात पकडत हसून उत्तर दिलं, घर हे भिंतींनी बनत नाही बेटा, नात्यांनी बनतं. आणि इथं आम्हाला जे मिळालं, प्रेम, सन्मान आणि स्वतःचा शोध, ते कदाचित कुठंच मिळालं नसतं. मुलं शांत झाली. त्यांनी त्यांच्या चुका मान्य केल्या. पुढे त्यांनी वृद्धाश्रमाला नियमित मदत देण्याचं ठरवलं आणि त्यांच्या मुलांनाही आजी आजोबांबरोबर वेळ घालवायला पाठवायला सुरुवात केली. वृद्धत्व म्हणजे शेवट नाही, ती एक नवी सुरुवात असते, अनुभव, ज्ञान आणि प्रेमाच्या वाटचालीची. कधी कधी आपण ज्या घरातून निघतो त्याच घरात आपल्याला खरं वडीलपण, आईपण आणि माणूसपण पुन्हा सापडतं. ही कथा आवडली असल्यास नक्की शेअर करा.
आणि गोष्टींचे मराठी विश्व चॅनल सबस्क्राईब करा.